सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे 2 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. ते सगळे एपिसोड पहा, आपल्या चॅनलवर तुम्हाला ते पाहायला भेटतील. आज ओम आणि सियाच्या कॉलेजचा पहिला दिवस होता. दोघेही नवीन बाईक आणि स्कूटी घेऊन कॉलेजला निघाले होते आणि कॉलेजच्या गेटमध्ये सिया अचानक थांबली आणि पाठीमागून गाणी ऐकत येणाऱ्या ओमनं तिला पाहताच तिला पाठीमागून डॅश दिला. सियाची गाडी जागेवर पडली आणि ती खाली उतरून गाडीवर बसलेल्या ओमला खूप बोलत होती, पण त्याला मात्र काहीच ऐकायला येत नव्हतं, कारण त्याच्या कानात ब्लूटूथ होते. त्यामुळे तिची बडबड त्याच्या कानापर्यंत पोहोचत नव्हती, पण तो तिच्या ओठांची होणारी हालचाल बारीक निहाळत होता. ती पुन्हा त्याच्याजवळ आली आणि त्याच्यासमोर तिने क्रॉसमध्ये दोन्ही हात हलवले, पण तरीही त्याची जी तंद्री लागली होती ती सुटलीच नाही. आणि सियाने डोक्याला हात लावला आणि म्हणाली, काय मूर्ख माणूस आहे. आणि तिने आता ओमच्या गाडीचा हॉर्न जोरात वाजवला. तसा ओम भानावर आला. त्यानं डोक्याचं हेल्मेट काढलं आणि तिला डोक्यापासून पायापर्यंत निहाळत राहिला. आणि ती त्याला म्हणाली, तुला काही ऐकायला येतंय की नाही? तू बहिरा आहेस का? आणि ओम तिला म्हणाला, काय म्हणालीस? असं म्हणून त्यानं त्याच्या कानातलं ब्लूटूथ काढलं आणि सियाने डोक्यावर हात मारून घेतला आणि म्हणाली, म्हणजे तिने जी काही बडबड केली होती ती त्यानं ऐकलीच नव्हती. आणि ती सिली बॉय असं म्हणून तिथून वैतागून निघून गेली. आणि ती तिथून जाते ना जाते तोच पाठीमागून राम चालत आला आणि ओमला तिथे थांबलेला बघून म्हणाला, ओम, तू का थांबलास इथे? आज तुझा कॉलेजचा पहिला दिवस आहे ना? चल मी तुझी सगळ्यांशी ओळख करून देतो. आणि ओम तोंड वाकडं करत म्हणाला, त्याची काही गरज नाही, ऑलरेडी माझी ओळख व्हायला सुरुवात झालेली आहे आणि मी तुला सांगितलं ना, तू माझा भाऊ आहेस हे कोणाला सांगायचं नाही. निदान तू या कॉलेजमध्ये असेपर्यंत म्हणजे आणखीन एक वर्ष तरी कोणालाही सांगायचं नाही, समजलं? घरी मी तुझा मोठेपणा खूप ऐकतो आणि कॉलेजमध्ये पुन्हा तेच कीर्तन ऐकण्याची माझी अजिबात हौस नाही. असं म्हणून ओम निघून गेला आणि रामसुद्धा त्याच्या क्लासमध्ये निघून गेला. आता ओमला पुन्हा सियाला पाहायचं होतं. तिच्यासारखी मुलगी त्यानं आजपर्यंत पाहिली नव्हती. तशा भरपूर फ्रेंड होत्या त्याच्या. त्याला मुलींच्या घोळक्यात राहायला सतत आवडायचं. सतत पिकनिक, हॉटेलिंग असलं करायला आवडायचं. जी कोणी मुलगी आवडेल तिच्याशी तो मित्रांसोबत चॅलेंज लावून फ्रेंडशिप करायचा.
आणि तिला पटवायची हे त्याचे धंदे सुरू होते कॉलेजमध्ये. पण आत्तापर्यंत जोपर्यंत ज्युनियर कॉलेज होतं तोपर्यंत त्याला जास्त वाव नव्हता. पण आता काय, सिनियर कॉलेज म्हणजे नुसता दंगा, मस्ती आणि धिंगाणा. आणि आज त्यानं सियाला पाहिली आणि बघता क्षणी त्याला त्याचं नवीन सावज मिळालं असं वाटलं आणि मनात म्हणाला, कॉलेजचा हा पहिलाच दिवस माझ्यासाठी खूप लकी ठरला आहे. अनेक मुली पाहिल्या पण हिच्यासारखं वेगळेपण त्या एकीच्यात सुद्धा नाही. पुन्हा एकदा ती भेटावी असं त्याला वाटत होतं. खरं तर ती गेटमध्ये उभी होती, ही चूक तिचीसुद्धा होती, तरीही ती त्याला बोलत होती. पण त्यानं तिला एका शब्दानंही याचा जाब विचारला नाही. म्हणजे नक्कीच यामागे त्याचा काहीतरी स्वार्थ होता, हेतू होता. तिच्याशी फ्रेंडशिप करायची आणि मन भरेपर्यंत तिला फिरवायची. दुसरं काय असणार होतं त्याच्या मनात? पण नेमकं कुठे भेटेल ती हे त्याला माहीत नव्हतं. त्याच्या आणखीन एक दोन जुन्या मित्रांनी याच कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं होतं. तेही त्याचे पक्के साथीदार होते, त्याच्याच टाईपचे. आणि तो त्यांची वाट बघत तिथेच थांबला. त्याचे मित्र आले आणि तो क्लासमध्ये निघाला. आणि आतमध्ये एंटर करताच त्याला सिया दिसली आणि तो एका जागेवरच थांबला. सियानं सुद्धा त्याच्याकडे चिडून पाहिलं आणि म्हणाली, अरे देवा, म्हणजे हा सुद्धा याच क्लासमध्ये आहे का? मूर्ख माणूस, असं म्हणून तिने तोंड वाकडं केलं. आणि तिचं वाकडं झालेलं तोंड पाहून ओमनं सुद्धा थोडीशी भुवई चढवली आणि ही उगीचच भाव खाते असं त्याला वाटायला लागलं. आणि ही सहजासहजी हाताला लागेल की नाही हे त्याला ठाऊक नव्हतं. हिच्याशी जरा सावधगिरीने पाऊल टाकूनच मीटिंग केली पाहिजे असं तो मनात म्हणाला. मग तो सगळ्यात पाठीमागच्या सीटवर जाऊन बसला आणि तिच्याकडे पाठीमागून पाहत होता. सियाची मात्र सतत चुळबुळ चुळबुळ सुरू असायची. ती खूप चंचल होती आणि एका जागी स्थिर बसतच नव्हती. सतत इकडून तिकडे मान हलवायची, हात हलवायची, सीट हलवायची आणि पायसुद्धा हलवून तिच्या मांड्या हलवायची. त्यामुळे तिच्या शरीराची चुलबुली अशी हालचाल व्हायची आणि तिच्याकडे लक्ष जायचं. आणि मागून ओम तिला एकटक पाहत होता. आता पहिला पिरियड सुरू झाला. सगळ्यांची ओळख परेड सुरू झाली. सगळ्यांनी आपली आपली नावं सांगितली आणि तेव्हा त्यालाही तिचं नाव समजलं, सिया. मग पहिला पिरियड संपला आणि सिया बाहेर गेली आणि त्याचा मित्र म्हणाला, ओमी, तू इतका बदमाश असतील असं वाटलं नव्हतं. कॉलेजच्या पहिल्याच दिवशी पाखरू शोधलं सुद्धा. ओम गालात हसत म्हणाला, तुला माहीत आहे ना, मग काय विचारतोस? त्याचा मित्र म्हणाला, आणि जुन्या मुलींचं काय करणार आहेस? ओम म्हणाला, जुन्या त्या जुन्या झाल्या. लाईफ कशी वाहत्या नदीसारखी असली पाहिजे, सतत सतत नवीन प्रवाह तिला येऊन मिळतात. तसंच माझ्या आयुष्यात सुद्धा नेहमी जुन्या मुली जातात आणि नव्या मुली येतात.
त्याचा मित्र अर्णव म्हणाला, ओमी, तू खरंच सिरियस आहे हिच्या बाबतीत? ओम म्हणाला, येस. खरं तर ती मला नंतर भेटली असती तर मी इतका सिरियस झालो नसतो तिच्या बाबतीत. पण यार, कॉलेजमध्ये पाऊल ठेवल्या ठेवल्या भेटलेलं सावज आहे ती मला. ते सुद्धा इतकं कडक आणि हॉट. आतापर्यंत जितक्या मुलींना जणींना मी पाहिलं त्या सगळ्यांना मिळून हिच्याशी तुलना केली तरी सगळ्यात सरस हीच ठरेल. आणि आता ती मला हवी आहे ॲट एनी कॉस्ट. तिला मिळवण्यासाठी मी काहीही करू शकतो. आणि मित्र म्हणाला, पण ओमी, दरवेळच्या इतर मुलींसारखी ती असेल असं नाही. ओम म्हणाला, अर्णव, हे मलाही माहीत आहे. म्हणूनच मी सध्या तरी फक्त तिला पाहतोय. तुला माहीत आहे ना, मी कसलीच घाई करत नाही. अजून मी काहीच हालचाल केली नाही. आधी तिला व्यवस्थित पाहणार आणि मग मी माझं जाळं टाकणार. कारण ही मला लाँग टाईम हवी आहे, निदान 3 वर्ष तरी, कॉलेज संपेपर्यंत. त्याचा मित्र म्हणाला, आणि तुला एकाच मुलीसोबत 3 वर्ष निघतील का? तू तर भवरा आहेस यार, सतत एका फुलावरून दुसऱ्या फुलावर उडणारा. ओम म्हणाला, तुझं बरोबर आहे, पण एकाच वेळी अनेक फुलांना खेळवता येतं की, आणि त्यांचा सुगंधही घेता येतो. एकाच वेळी अनेक फुलांना अंगाखाली घेऊन कुस्करता सुद्धा येतं. फक्त एका फुलाला दुसऱ्या फुलाचा पत्ता लागू द्यायचा नाही, समजलं? मग त्याचा मित्र म्हणाला, ओमी, तू तर शतरंजचा खूप मोठा खिलाडी आहेस. तुझी नजर फक्त राणीवर असते आणि जोपर्यंत राणी बाहूत येत नाही तोपर्यंत तू तिला खेळवत राहतोस. मग आता नेक्स्ट स्ट्रॅटेजी काय आहे तुझी? ओम म्हणाला, सध्या तरी मी शांतच आहे. आज तरी काहीच नाही करणार, फक्त प्लॅनिंग करणार आणि उद्या बघच तू की मी काय करतो. आज ती माझ्याकडे सकाळी सकाळीच बघत होती, रागाने का असेना, पण ती माझ्याशी बोलली. आणि तुला माहीत आहे का, खरं तर चूक तिचीसुद्धा होती, पण मी तिला तिची चूक दाखवली नाही, कारण मला तिला तारे दाखवायचे आहेत गच्चीवर नेऊन नाईटला. असं म्हणत तो हसत होता. आणि अर्णव म्हणाला, एक नंबरचा बदमाश आहेस तू ओमी. नक्की उद्या काय करणार आहेस? ओम म्हणाला, उद्या ती मला thank you म्हणेल. त्याचा मित्र आता बुचकळ्यात पडला आणि म्हणाला, ती तुला thank you म्हणेल का? कशासाठी? ती तर तुला शिव्या घालत होती असं तू म्हणालास ना? ओम हसून म्हणाला, ती जुनी न्यूज झाली रे. आता उद्याची ब्रेकिंग न्यूज काय आहे ते मी सांगितलं ना तुला. Just wait and watch. असं म्हणून ओमने त्याची नोट्स उघडली आणि त्यात काहीतरी लिहित बसला.
आणि आता कॉलेज सुटलं आणि तिने येऊन पाहिलं तर तिची स्कूटीची हवा गेलेली होती. ओ नो, हे कसं झालं? माझी स्कूटी तर नवी आहे आणि रस्तेही ठीक आहेत, मग हवा कशी गेली? हा विचार करत ती तिथेच उभा राहिली. आणि आता इतक्यात पाठीमागून राम आला. आता सिया अगदी त्याच्या समोरच उभी होती आणि राम तिच्या खूप जवळ येणार इतक्यात ती तिथून वॉचमॅनकडे गेली आणि म्हणाली, इथे कुठे गॅरेज आहे का जवळ? इतक्यात राम तिथं आला आणि तिथंच थांबला. त्याला तिथं का थांबावंसं वाटलं त्याला कळलं नाही. मग त्यानं थोडं इकडं तिकडं पाहिलं आणि पाठीमागूनच तिचा तो येलो टी शर्ट पाहिला आणि त्याचं पुन्हा डोकं दुखायला लागलं आणि तो पटकन तिला क्रॉस करून निघून गेला. वॉचमॅननं सांगितल्याप्रमाणे ती तिची स्कूटी चालवत घेऊन निघाली आणि पाठीमागून ओम आला आणि म्हणाला, हे हाय, ओळखलंस का तू मला? ते सकाळी आपली गेटमध्ये भेट झाली होती. आणि आता सियानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि ती म्हणाली, मी नाही ओळखत तुला. आणि तिचा ॲटिट्यूड पाहून ओमला तिचा राग आला. ही पहिलीच मुलगी होती जी त्याला अशी बोलत होती. तसा ओम दिसायला हँडसम वगैरे म्हणावा असं नव्हता आणि बघता क्षणी कुठलीही सुंदर मुलगी त्याच्यावर फिदा व्हावी इतकी त्याची पर्सनॅलिटी देखणी नव्हती, पण पैशाच्या जीवावर त्याच्या ॲटिट्यूडवर तो मुली पटवायचा आणि ज्या मुलींना फक्त एन्जॉय करायचा असतो त्यासुद्धा त्याला लगेच पटायच्या. मग तो तिला म्हणाला, तुझं नाव सिया आहे ना? आपण दोघे एकाच क्लासमध्ये आहोत, आता तरी आठवलं का? सिया आता थांबली आणि म्हणाली, मी तुझ्यासारख्या मुलांना चांगलंच ओळखते. विनाकारण अगोदर गाडीला धडक द्यायची, मग ओळख काढायची, मग फ्रेंडशिप करायची, असंच असतं ना तुमच्या मनात? आणि ओम मनात म्हणाला, खूपच जास्त स्मार्ट आहे ही. मग तो तिला म्हणाला, हे बघ, तू समजतेस तसा मी नाही, मी चांगल्या घरातला मुलगा आहे. सिया म्हणाली, असशील, त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही आणि आता तू तुझ्या रस्त्यानं जा, मी माझ्या रस्त्यानं जाईन. तो म्हणाला, अगं तुझी स्कूटी पंक्चर आहे ना, मी तुझी हेल्प करू का? सिया आता जागेवर थांबली आणि हाताची घडी घालून म्हणाली, मी तुला हेल्प मागितली का? तो म्हणाला, तू विनाकारण माझ्यावर का चिडतेस? आणि सिया म्हणाली, कारण तू विनाकारण माझ्या मागे मागे येतोस, आपली काहीही ओळख नसताना, समजलं? आणि मी अशा अनोळखी व्यक्तींशी बोलत नाही. आणि ओम मनात म्हणाला, कोणत्या जमान्यात राहते ही मुलगी, खूपच जास्त संस्कारी दिसते. ही जंगली बिल्ली पटवण्यात आणि या जंगली बिल्लीच्या गळ्यात घंटा बांधण्यात नक्कीच मजा येणार आहे.
आणि ती म्हणाली, आता जर माझ्या मागे आलास तर याद राख, असं म्हणून ती निघून गेली. आणि आता इतका वेळ त्याच्यापासून दूर राहून हे सगळं बघणारा अर्णव खूप हसत हसतच त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, कॉंग्रॅच्युलेशन. काय मिस्टर ओव्हर कॉन्फिडन्स, पहिल्याच दिवशी एक सुंदर मुलगी दिसली पहिल्यांदा, आणि पहिल्याच दिवशी तिनंच तुझा खूप मोठा इन्सल्ट केला. सो मिस्टर ओम, आता तुम्हाला कसं वाटतंय? आता तुम्ही याबद्दल काय म्हणाल आणि तुमच्या काय भावना आहेत? असं तो माईक पकडल्यासारखा त्याच्यासमोर हात करून म्हणाला. आणि ओमने खूप रागानं त्याचा हात दूर ढकलून दिला. मग हसत अर्णव म्हणाला, खूप हवेत उडत होता ना तू, बघितलं तिने तुझा कसा इन्सल्ट केला आणि एका सेकंदात तुला जमिनीवर आणून आपटला. तिनं तर तुझा पत्ताच कट केला. लगता है ये लडकी तुम्हारे बस की बात नहीं, तिचा नाद सोड आणि दुसरी कोणीतरी पकड. आणि ओम तिच्याकडे रागात बघत म्हणाला, नाही, अजिबात नाही, आता तर मला हिलाच पटवायचे आहे. आता ती मुलगी माझी जिद्द झाली आहे. आता तू बघच, हिला नाही माझ्या पायावर नाक घासायला लावलं तर नावाचा ओम नाही. आणि तू जास्त हसू नकोस, आजचा प्लॅन फेल गेला तरी उद्याचा नक्कीच सक्सेस होईल. आणि अर्णव शॉक होऊन म्हणाला, काय म्हणजे तू तिच्या स्कूटीची हवा घालवलीस की काय? आणि ओम म्हणाला, हे समजायला तुला खूपच वेळ लागला रे, याचा अर्थ तू मला अजून ओळखत नाहीस. चल बस गाडीवर. आता अर्णव लगेच गाडीवर बसला आणि बस स्टॉपवर अर्णवला राम दिसला आणि अर्णव म्हणाला, ओम हे बघ तुझा भाऊ, तो बस स्टॉपवर उभा आहे. आणि ओमनं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि मुद्दाम पुढे निघून गेला. अर्णव म्हणाला, ओम तू आणि तुझा भाऊ एकत्र बाईकवर का येत नाहीत कॉलेजला? तुम्हा दोघांनाही ते बरं पडेल ना. तू पहिल्या दिवशी बाईकवर आलास आणि तो दररोज बसने ये जा करतो, असं का रे? आणि ओम म्हणाला, कारण त्याची तीच लायकी आहे. मिस्टर संस्कारी राम स्वतःला खूपच संस्कारी समजतो आणि बघल तेव्हा लेक्चर झाडतो. आणि खबरदार पुन्हा जर त्याला माझा भाऊ म्हणालास तर, असं म्हणून ओमनं गाडी रेस केली आणि मोठ्याने चेकाळून काखा फुगवत त्यामध्ये हवा भरून घेत ओरडायला लागला. उहू ओ हो हो झुम असं करून तो खूप स्पीडमध्ये गाडी पळवायला लागला. तारुण्याचा उन्माद आणि पैशाची मस्ती त्याच्यामध्ये स्पष्ट दिसत होती आणि कोणत्याच गोष्टीचं गांभीर्य नव्हतं त्याला. मग सियानं तिच्या स्कूटीमध्ये हवा भरून घेतली आणि ती घराच्या दिशेनं निघाली. बस स्टॉपजवळ ती येतच होती आणि तिची नजर जिथे राम उभा होता तिकडे जाणार इतक्यात त्या दोघांच्यामध्ये बस आडवी आली आणि राम बसमध्ये बसला आणि निघून गेला.
सिया घरी आली. तिथेच सोफ्यावर टेकून बसली. खूप थकली होती ती आज. आई म्हणाली, सिया बेटा, कसा होता कॉलेजचा पहिला दिवस? सिया म्हणाली, व्हेरी बॅड. तुला माहीत आहे, कॉलेजच्या गेटमध्येच एका मुलानं माझ्या गाडीला पाठीमागून धडक दिली. तसं आईनं तिच्या काळजावर हात ठेवला आणि तिच्याकडे बघून सिया म्हणाली, आई अजिबात टेन्शन घेऊ नकोस, काहीही झालेलं नाही. स्कूटीही व्यवस्थित आहे आणि मी सुद्धा व्यवस्थित आहे. बघ, आहे ना तुझ्यासमोर मी व्यवस्थित? आई म्हणाली, एकुलती एक आहेस गं, म्हणून काळजी वाटते. सिया म्हणाली, म्हणजे मला आणखीन एखादं भावंड असतं तर माझी काळजी नसती केलीस तू? आई म्हणाली, आता तू नको ना तो वाद घालूस. तुझ्याशिवाय आम्हाला दुसरं कोण आहे का म्हणून म्हणाले. आता पुढे बोल, काय झालं? सिया म्हणाली, तर कॉलेजमध्ये एंट्रीलाच बॅड इन्सिडेंट झाला आणि कॉलेज सुटताना माझी स्कूटी पंक्चर झाली. तिची हवा अचानक गेली. आई म्हणाली, अगं 8च दिवस झालेत ती स्कूटी घेऊन, मग लगेच कशी पंक्चर झाली? सिया पाणी पिऊन ग्लास तिथेच ठेवून म्हणाली, आई आता तू ते स्कूटीलाच विचार, मी निघाले, मी खूप दमले आहे. असं म्हणून ती बेडरूममध्ये गेली. इतक्यात तिच्या मैत्रिणीचा फोन आला आणि ती म्हणाली, सिया कसा होता गं कॉलेजचा पहिला दिवस? सिया म्हणाली, कीर्ती आणि तू का नाही आलीस? मी तुझी किती वाट पाहिली. आज कॉलेजचा पहिलाच दिवस आणि खूप बोर झालं मला. त्यात माझ्यासोबत काय काय घडलं तुला माहीत नाही. कीर्ती म्हणाली, काय झालं? सिया म्हणाली, अगं आधी गाडीला डॅश बसली, नंतर गाडी पंक्चर झाली आणि नंतर तिने ओमविषयी सांगितलं. कीर्ती हसली आणि म्हणाली, सिया अगं ते कॉलेज आहे, हे असले प्रकार होतच राहणार, तू इतकं का त्याचा मनावर घेतेस? सिया म्हणाली, कीर्ती पण मला तो मुलगा अजिबात नाही आवडला. एकतर त्यानंच सकाळी माझ्या स्कूटीला डॅश दिली होती आणि मी इतकं त्याला बोलले, इतकं सुनावलं तरी मूर्खासारखा माझ्याच तोंडाकडे बघत होता. एक शब्द बोलला नाही मला. आणि कीर्ती म्हणाली, ओहो, म्हणजे तो आधी बोलला नाही म्हणून तुला राग आलाय का? आणि तो तुझ्याकडे बघत होता याचा अर्थ पहिली नजरवाला प्यार त्याला झाला असेल तुझ्यासोबत तर, आणि म्हणून तो कॉलेज सुटल्यावर तुझ्या मागे मागे करत होता. सिया म्हणाली, शटअप कीर्ती, असं काहीही नाही. कीर्ती म्हणाली, तू अजून लहान आहेस ग, म्हणून तुला कळत नाही. सिया म्हणाली, आणि तू खूप मोठी लागून गेलीस का? तूही माझ्याच वयाची आहेस ना? कीर्ती म्हणाली, आपण दोघीही एकाच वयाचे असलो तरी मुलांची नजर ओळखायची खूबी तर माझ्यात आहे ना? आणि तू जे सांगितलंस त्यावरून तर वाटतंय की तो तुझ्यावर लट्टू झाला आहे पहिल्याच नजरेत. सिया डोकं चोळत म्हणाली, कीर्ती तुला माहीत आहे का आजच्या दिवसात माझ्या लाईफमधला तिसरा बॅड इन्सिडेंट कोणता आहे?
कीर्ती म्हणाली, कोणता ग? सिया चिडून म्हणाली, तुझी ही वायफळ मूर्खासारखी बडबड. कीर्ती, you are mad असं म्हणून सियानं फोन कट केला आणि तिला खूप बोर झालं. तिने तिची ड्रॉइंग बुक घेतली आणि ती नेहमीप्रमाणेच त्यामध्ये एक स्केच काढायला लागली आणि कानामध्ये ब्लूटूथ घालून शांतपणे गाणं ऐकत बसली. तेच ते तिच्या आवडीचं गाणं, मेरे दिल का वो शहजादा. जसं सियाला कळत होतं तसं लहानपणापासून ती एकच स्केच काढायची. एका मुलाचं त्या स्केचमध्ये अख्खा चेहरा काढलेला असायचा. नाक, कान, ओठ, कपाळ. फक्त त्या स्केचमध्ये डोळे काढायचे राहिले होते आणि त्यामुळे ते चित्र अपूर्ण होतं. का कुणास ठाऊक, पण दरवेळी सिया ते स्केच पूर्ण करण्यात फेल व्हायची. ते स्केच त्या डोळ्यांशिवाय अपूर्ण होतं. त्या चित्रातल्या मुलाच्या ओठाची स्माईल तिला खूप आवडायची. बहुतेक तोच तिच्या हृदयाचा सम्राट होता. आणि सिया म्हणाली, गॉड नोज कधी भेटेल तो मला आणि कधी हे चित्र पूर्ण होईल. आणि ज्या दिवशी या स्केचमध्ये मी डोळे काढीन त्याच दिवशी माझा शहेजादा मला भेटलेला असेल.